नमस्कार. आज या महिन्यात वेगळ्या विषयावर बोलणार आहोत. हा जून महिना आहे. जून महिना प्राईड मंथ पण आहे आणि men's mental health awareness month पण आहे. पुरुषांच्या मानसिक आरोग्याबद्दल थोडंसं जाणून घ्यायला हरकत नाही. पुरुषांचं मानसिक आरोग्य असा प्रश्न पडू शकतो काही जणांना. आम्ही याविषयी थोडा आमच्या आमच्यात आपापसात चर्चाही केल्या आणि काही क्लायंटशी बोलल्यावर वेगळे इनपुट्स मिळाले. तर मला असं वाटलं की एक लहान मूल 5 वर्षापर्यंत आपल्या आईबरोबर सिक्युअरली वाढत असतं आणि जसं जसं ते मोठं होतं, 6-7 वर्षाचं, एकदम सगळ्या जगात ते आपण म्हणूया फेकलं जातं की अरे सगळे आहेत आणि काय करायचं काय नाही. तर मुलांना पर्टिक्युलरली बरेचदा आपण सारखं थांबवत असतो, हे नको करू, मुलं असं रडत नाहीत, हा खेळ मुलांसाठी असतो का? तर काय नाही हे तर त्यांना बरेचदा सांगितलं जातं, टोकलं जातं, थांबवलं जातं. पण काय करायचंय किंवा काय असतो हे त्यांचं त्यांनाच कुठेतरी ते सापडवत असतात. आणि हे करता करता साधारण ते 16-17 वर्षाचे होतात आणि त्यांच्याकडनं एक भरमसाठ अपेक्षा समाजाला यायला लागतात की तू एक पुरुष आहेस, तू एक मुलगा आहेस, जबाबदारी घे, फायनान्शियली इंडिपेंडंट हो, हे कर, हे कर. आणि हे सगळं एकदम कुठनं आलं हे समजण्याचा वेळ सुद्धा बरेचदा मुलांना मिळत नाही, असं एक आमचं मत पडलं. काही मुलांना प्रॉमिनंटली मोठ्या पातळीवर असं वाटतं की मी एक गिवर आहे, मला काळजी घ्यायची, मला रक्षा करायची किंवा मला दुसऱ्यांसाठी उभं राहायचंय, सपोर्ट करायचंय, पण म्हणून मला गरज लागू शकते का सपोर्टची, किंवा मला काही त्रास आजार होऊ शकतात का, माझ्या भावनिक गरजा काय आहेत, याचा कधी फारसा विचार केला जात नाही. पिअर प्रेशर हा त्याच्यातला एक वेगळा मुद्दा आहे. तर आम्हाला वाटलं या महिन्यात आम्ही थोडेसे आकड्यांबद्दल बोलतो की पुरुषांमध्ये कुठले मानसिक आजार आहेत, कुठल्या भावनिक गरजा असू शकतात, त्यांनी काळजी घ्यायच्या पातळीवर त्यांना माहिती तर पाहिजे की मी कशासाठी प्रोन आहे, कशासाठी वल्नरेबल आहे. तर नक्कीच हा महिना आपण त्यासाठी वापरूयात आणि आपल्या या सगळ्या मित्रांना आपल्या साईडनी मदत करूयात. परत एकदा मेन्स मेंटल हेल्थ मंथच्या हार्दिक शुभेच्छा आणि याविषयी अजून जाणून घेण्यासाठी आमचे पुढचे व्हिडिओज पाहत राहा. Stay tuned. Thank you so much for watching.